प्राचीन बाबिलॉन शहर डोळ्यासमोर आणा, सगळीकडे सोनं, श्रीमंती आणि त्याच शहरात राहणारे दोन मित्र, बन्सीर आणि कोबी. दोघेही खूप मेहनत करतात, पण त्यांचं पाकिट मात्र नेहमी रिकामं. आणि ते एकमेकांना विचारतात, आपण इतकी मेहनत करूनही आपली पाकिटं रिकामी का आहेत?
आणि हाच प्रश्न खरं तर जॉर्ज एस क्लॅसन यांच्या The Richest Man in Babylon या पुस्तकाच्या अगदी केंद्रस्थानी आहे.
बरोबर. तर आज आपण याच प्रश्नाचा उत्तराचा शोध घेणार आहोत. आपल्या स्रोतांनुसार संपत्ती मिळवणं हे काही रॉकेट सायन्स नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर काही साध्या सोप्या नियमांचं पालन करणं आहे.
आणि या पुस्तकाचं सौंदर्यच ते आहे, म्हणजे ते तुम्हाला काही मोठमोठे क्लिष्ट आर्थिक सिद्धांत नाही शिकवत.
नाही.
साध्या सोप्या गोष्टींमधून सांगतं. बॅबिलॉनमधील सर्वात श्रीमंत माणूस अर्काद याने सामान्य लोकांना श्रीमंतीची जी रहस्य सांगितली, तीच या पुस्तकाचा आत्मा आहे.
म्हणजे तुमचं उत्पन्न किती आहे यापेक्षा तुम्ही त्या पैशांचं व्यवस्थापन कसं करता यावर सगळं अवलंबून आहे.
अगदी. हे नियम हजारो वर्षांपूर्वी जितके खरे होते, तितकेच ते आजही लागू पडतात.
चला तर मग आजच्या या चर्चेतून तेच नियम उलगडूया आणि बघूया की ते आपल्या आधुनिक जीवनात कसे बदल घडवू शकतात.
नक्कीच.
तर अर्काचा पहिला नियम, तुमच्या कमाईचा काही हिस्सा स्वतःसाठी ठेवा, किंवा जसं आपण म्हणतो, पे your self first.
हम्म.
हे ऐकायला खूप सोपं वाटतं, पण विचार केला तर खूप वेगळं आहे.
हो ना, कारण सहसा काय होतं?
पगार येतो.
आणि आपण आधी घरभाडं, बिलं, कर्ज हप्ते.
हो, हे सगळं देतो आणि मग शेवटी काही उरलंच तर ते वाचवतो.
बरोबर. पण इथे तर सगळी गोष्टच उलटी सांगितली आहे. इथेच तर सगळा मानसिक बदल दडलेला आहे.
म्हणजे?
हा नियम बचत या शब्दाची व्याख्याच बदलून टाकतो. आपण बचतीला खर्चांनंतर उरलेली गोष्ट समजतो, पण अर्काद म्हणतो, बचत हा तुमचा पहिला आणि सर्वात महत्वाचा खर्च असला पाहिजे.
अच्छा, खर्च.
तर की कमाईच्या दहा टक्के रक्कम बाजूला ठेवा. पण आजच्या महागाईच्या काळात जिथे महिन्याचा खर्च भागवणं मुश्किल आहे, तिथे हे कसं शक्य आहे?
खूप चांगला मुद्दा आहे आणि स्रोत या वास्तवाला नाकारत नाही. अर्कॅड हेच सांगतो की सुरुवात दहा टक्क्यांनी करणं आदर्श आहे.
पण पण शक्य नसेल तर?
तर कमीत कमी रकमेने सुरुवात करा. अगदी एक टक्क्याने का होईना.
अच्छा.
कारण सुरुवातीला रकमेपेक्षा सवय जास्त महत्वाची आहे. एकदा का ती सवय लागली की मग तुमचं मन उरलेल्या नव्याण्णव टक्के किंवा नव्वद टक्के पैशांमध्येच खर्च भागवायला शिकतं.
पटतंय. म्हणजे सवय लावणं हे पहिलं पाऊल आहे.
हो, ही एक शिस्त आहे. हळूहळू तुम्ही ती रक्कम वाढवू शकता. महत्वाचं आहे ती प्रक्रिया सुरू करणं.
आणि मग उरलेल्या नव्वद टक्के पैशामध्ये खर्च भागवायचा. म्हणजे इथेच दुसरा नियम येतो.
बरोबर.
खर्चावर नियंत्रण ठेवा. पगार वाढला की आपण लगेच महागडा फोन किंवा मोठी गाडी घेण्याचा विचार करतो.
हो, लाईफस्टाईल इन्फ्लेशन म्हणतात याला.
अगदी. पण हे पुस्तक इच्छा आणि गरज यात फरक करायला शिकवतं. हा फरक कसा ओळखायचा?
आणि हे दोन्ही नियम एकमेकांना घट्ट धरून आहेत. म्हणजे खर्चावर नियंत्रण ठेवल्याशिवाय तुम्ही स्वतःला पैसे देऊच शकणार नाही.
बरोबर.
स्रोत खूप स्पष्टपणे सांगतो की आपल्या इच्छा अमर्याद असतात, पण गरजा मर्यादित असतात. आपले बहुतेक खर्च हे इच्छांवर होतात, गरजांवर नाही.
पण गंमत म्हणजे पुस्तक कंजूशी करायला नाही सांगत.
नाही, अजिबात नाही. ते म्हणतंय तुमच्या आवडत्या गोष्टींवर खर्च करा, पण प्रत्येक खर्चाची किंमत मोजा.
प्रत्येक खर्चाची किंमत मोजायची म्हणजे नेमकं काय करायचं?
म्हणजे प्रत्येक अनावश्यक खर्चाकडे असं बघा की हा खर्च करून मी माझ्या भविष्यातील आर्थिक स्वातंत्र्याचा कोणता भाग गमावत आहे.
हम्म.
दीर्घकाळात ते तुमच्यासाठी किती मोठी रक्कम तयार करू शकले असते याचा विचार करायला हवा.
बरोबर आहे.
मला आठवतंय, माझा नवीन स्मार्टफोन घेण्याचा खूप मोठा मोह होता. माझा जुना फोन व्यवस्थित चालत होता, पण
पण नवीन मॉडेलमध्ये कॅमेरा चांगला होता.
अगदी, ही माझी इच्छा होती, गरज नाही. मग मी विचार केला की या फोनच्या किमतीत मी माझ्या सोन्याच्या गुलामांच्या सैन्यात किती नवीन सैनिक भरती करू शकेन.
हा हा हा.
त्या विचाराने माझा मोह लगेच कमी झाला.
सोन्याच्या गुलामांचं सैन्य, ही कल्पनाच किती प्रभावी आहे.
हो ना?
म्हणजे आपण वाचवलेला प्रत्येक रुपया हा आपल्यासाठी काम करणारा एक सैनिक आहे. आणि इथेच आपण तिसऱ्या नियमाकडे येतो. ठीक आहे, मी दहा टक्के वाचवले, खर्चावर नियंत्रण मिळवलं, पण आता?
आता तुमच्याकडे फक्त पैशांचा एक छोटा ढिगारा आहे जो काहीच करत नाहीये.
हो, त्याचा काय उपयोग?
बंद करून ठेवू नका.
त्यांना कामाला लावा.
हो, त्यांना तुमचे कर्मचारी बनवा. अशी गुंतवणूक करा जिथून तुम्हाला नियमित परतावा मिळेल, व्याज, भाडं किंवा व्यवसायातील नफा.
म्हणजे आपलं सोनं गुणाकार करायला शिकलं पाहिजे.
अगदी. तुमचा प्रत्येक रुपया हा एक सैनिक आहे आणि त्यातून मिळणारा परतावा हे त्या सैनिकाचं मूल आहे, जे सुद्धा तुमच्यासाठी काम करतं.
आणि इथेच ती चक्रवाढ व्याजाची म्हणजे कंपाऊंडिंगची संकल्पना येते की नाही?
हो, तेच तर.
ती अनेकदा ऐकली आहे, पण ती नक्की काम कशी करते?
त्याची ताकद समजून घेण्यासाठी एक सोपं उदाहरण घेऊ.
सांगा.
समजा तुम्ही दहा हजार रुपये गुंतवले आणि त्यावर तुम्हाला वर्षाला दहा टक्के परतावा मिळाला. म्हणजे पहिल्या वर्षी तुम्हाला एक हजार रुपये मिळतील.
ठीक आहे.
आता तुमच्याकडे अकरा हजार रुपये आहेत. पुढच्या वर्षी तुम्हाला दहा टक्के परतावा दहा हजारांवर नाही.
तर अकरा हजारांवर मिळणार, म्हणजे अकराशे रुपये.
बरोबर. सुरुवातीला हा फरक खूप छोटा वाटतो, पण तीस वर्षानंतर तुम्ही कामाला लावलेला तो एक छोटा सैनिक स्वतःची एक टीम तयार करतो. ती टीम अजून एक टीम.
आणि बघता बघता एक मोठं सैन्य आपल्यासाठी चोवीस तास काम करत असतं.
ही एक शांत क्रांती आहे जी हळूहळू तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्याकडे घेऊन जाते.
हे सगळं ऐकून खूप उत्साह येतोय, पण गुंतवणुकीचं नाव काढलं की अनेकांच्या मनात भीती येते.
हम्म.
धोका असतोच.
हो, अनेकदा जास्त परताव्याच्या आमिषाने लोक आपले कष्टाचे पैसे गमावून बसतात. यासाठी पुस्तकात काही मार्गदर्शन आहे का?
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे. त्यासाठी चौथा आणि पाचवा नियम आहे.
अच्छा.
चौथा नियम सांगतो, तुमचा खजिना नुकसानीपासून वाचवा. आणि पाचवा नियम सांगतो, ज्या क्षेत्रात तुम्हाला ज्ञान आहे किंवा जिथे तज्ज्ञांचा सल्ला मिळतो तिथेच गुंतवणूक करा.
म्हणजे भांडवलाची सुरक्षा ही नफा मिळवण्यापेक्षा जास्त महत्वाची आहे.
अगदी.
भांडवल वाचवणं जास्त महत्वाचं आहे.
हो, आणि हेच या पुस्तकाचं कालातीत ज्ञान आहे. स्रोतामध्ये एक सुंदर वाक्य आहे, भांडवल सुरक्षित असेल तर लाभ मिळण्याची संधी कायम राहते.
म्हणजे मूळ पैसेच जरी वाचले
तरी तुम्ही पुन्हा नफा कमवू शकता, पण मूळ रक्कमच गेली तर खेळच संपला.
बरोबर.
त्यामुळे अर्काचा सल्ला आहे की अशा लोकांच्या नादी लागून नका जे तुम्हाला कमी वेळात श्रीमंत बनवण्याचं स्वप्न दाखवतात. ज्या गोष्टीची तुम्हाला माहिती नाही तिथे पैसे गुंतवणे म्हणजे अगदी.
जुगार खेळण्यासारखं आहे.
आधी शिका, अभ्यास करा किंवा त्या क्षेत्रातील अनुभवी लोकांचा सल्ला घ्या.
आत्तापर्यंत आपण जे बोललो ते सगळं पैशांचं व्यवस्थापन करण्याबद्दल होतं. पण आपण पैसे कमवतो कसे याबद्दलही काही विचार आहे का? म्हणजे जर कमाईच कमी असेल तर हे सगळं करणं अजूनच अवघड होतं.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच सहावा नियम या सगळ्या समीकरणात येतो.
कोणता?
तो सांगतो, तुमची कमावण्याची क्षमता वाढवा.
स्वतःमधील गुंतवणूक.
हो, तुमची कमावण्याची क्षमता हीच तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. तुम्ही जितके अधिक शिकाल, नवीन कौशल्य आत्मसात कराल, तितके तुमचे उत्पन्न वाढवण्याचे मार्ग खुले होतील.
आणि ही एक अशी गुंतवणूक आहे जी कोणीही आपल्याकडून काढून घेऊ शकत नाही.
कधीच नाही. शेअर बाजार कोसळू शकतो, तुमची मालमत्ता कमी होऊ शकते, पण तुमचं ज्ञान आणि कौशल्य हे कायम तुमच्यासोबत राहतं आणि तेच तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत पुन्हा उभं राहण्याची ताकद देतं.
हे मला खूपच महत्त्वाचं वाटतं. म्हणजे स्वतःवर केलेला खर्च ही सर्वोत्तम गुंतवणूक आहे. आणि आता शेवटचा सातवा नियम जो ह्या सगळ्याला एकत्र बांधतो, तो म्हणजे जबाबदारी, कर्ज आणि शिस्त.
हम्म.
आजच्या क्रेडिट कार्ड आणि बाय नाव पे लेटरच्या जमान्यात जिथे कर्ज घेणं इतकं सोपं झालं आहे, तिथे हा नियम पाळणं म्हणजे एक मोठी तपश्चर्या आहे.
आणि इथेच या पुस्तकाचे सार दडले आहे. कर्ज हे नेहमीच वाईट असतं असं नाही.
अच्छा.
व्यवसायासाठी किंवा घर खरेदीसारख्या मालमत्ता तयार करण्यासाठी घेतलेलं कर्ज चांगलं कर्ज असू शकतं.
पण केवळ इच्छा पूर्ण करण्यासाठी?
महागडा फोन, सुट्टी किंवा अनावश्यक वस्तू.
हो, यासाठी कर्ज घेणं हे आर्थिकदृष्ट्या घातक आहे. ते तुमच्या सोन्याच्या गुलामांच्या सैन्याला मारून टाकतं, कारण तुमची कमाई भविष्यासाठी काम करण्याऐवजी भूतकाळातील खर्च फेडण्यातच जाते.
तर ह्या सगळ्या नियमांचा सारांश काय?
जर कोणी या मार्गावर चालायचा ठरवला तर त्याला काय मिळेल?
त्याला एका रात्रीत श्रीमंती मिळणार नाही.
म्हणजे ही एक गेट रिच क्विक योजना नाहीये?
नाही, ही एक जीवनशैली आहे. पण हळूहळू काय होईल? आर्थिक ताण कमी होईल, बचत वाढेल, गुंतवणुकीतून उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे
पैशावर नियंत्रण मिळेल.
बरोबर, पैसा तुमचा मालक राहणार नाही, तुम्ही त्याचे मालक व्हाल. अंतिम निष्कर्ष हाच आहे की श्रीमंती ही नशिबाची नाही, तर योग्य आर्थिक सवयींची देणं आहे.
बचत, खर्चावर नियंत्रण, हुशारीने केलेली गुंतवणूक आणि सतत शिकण्याची वृत्ती हे सर्व मिळून जीवनात धन, स्थिरता आणि स्वातंत्र्य आणतात.
तर आज आपण The Richest Man in Babylon या पुस्तकातून संपत्ती निर्मितीची काही साधी, सोपी पण अत्यंत प्रभावी तत्त्वे पाहिली. बन्सीरच्या रिकाम्या पाकिटापासून ते अर्कातच्या भरलेल्या खजिन्यापर्यंतचा हा प्रवास. खरंच यात कोणतीही जादू नाही.
नाही, फक्त साधी शिस्त आणि सातत्य आहे.
हम्म.
ही तत्व आपल्याला केवळ आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवत नाहीत, तर जीवनात शिस्त आणि दूरदृष्टी आणायला शिकवतात. ती आपल्याला आजच्या मोहासाठी उद्याच्या स्वातंत्र्याचा बळी देण्यापासून रोखतात.
अगदी बरोबर.
या चर्चेनंतर एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो.
कोणता?
या सात नियमांपैकी असा कोणता एक नियम आहे ज्याची सुरुवात आजपासूनच केल्यास आपल्या आर्थिक जीवनात सर्वात मोठा आणि सकारात्मक बदल घडून येऊ शकतो?